सोलापूर येथील बार असोसिएशनचे सदस्य असलेले बत्तीस वर्षीय तरुण वकील ॲडव्होकेट सागर श्रीमंत मंद्रुपकर यांनी राहत्या घरी फास घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बुधवारी सायंकाळी Vijapur road S R P F कॅम्पजवळील समर्थ सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. ॲडव्होकेट सागर हे सोलापूर न्यायालयात वकिली करत होते. मंगळवारी रात्री जेवण झाल्यावर ते नेहमीप्रमाणे पहिल्या मजल्यावरील त्यांच्या बेडरूममध्ये झोपण्यासाठी गेले होते. मात्र बुधवारी सकाळी ते न उठल्यामुळे नातेवाईकांनी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास वरच्या मजल्यावर जाऊन पाहिले. त्यावेळी ॲडव्होकेट सागर हे बेडरूममधील छताच्या स्लॅबला असलेल्या लोखंडी हुकला दोरीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळले. या घटनेची माहिती विजापूर नाका पोलिसांना देण्यात आली. त्यांना तातडीने सायंकाळी सातच्या सुमारास उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासून उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ॲडव्होकेट सागर यांच्या बेडरूममध्ये पोलिसांना एक चिठ्ठी मिळाली आहे. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलिसात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली आहे.